आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. समोर आली आत्ताची घडीची सर्वात मोठी अपडेट आणि तारीख. आचारसंहिता संपताच मिळणार कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ. शासन निर्णय पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातून म्हणजे जून 2024 दिनांक 20 जून 2024 ते 30 जून 2024 दरम्यान निघण्याची दाट शक्यता. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची अपडेट समोर येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारने जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर केलेला आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर देशातील अनेक राज्य सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढविला आहे. मात्र अद्याप महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताचा वाढलेला नाही. त्यामुळे आता शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचारी पेन्शनधारकांना 40% दरावर महागाई भत्ता दिला जात आहे. मात्र जानेवारीच्या 2024 पासून केंद्र कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढ मिळणे अपेक्षित आहे. याबाबत सध्या आचारसंहिता सुरू असल्यामुळे रखडलेला आहे. जून निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मात्र शासकीय सेवेत कार्यरत महागाई भत्ता 50% करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निघण्याची दाट शक्यता आहे. विशेष सदरमध्ये कर्मचारी जानेवारी कालावधीमधील महागाई भत्ता फरकीची रक्कम आता जून महिन्याच्या पगार सोबत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळण्याची शक्यता आहे. चॅनेलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.